प्रचार करायला वेळ नाही मिळाला, पण आजपासून तुमच्याकडनं वैजापूरमध्ये प्रत्येक घरामध्ये मशाल ही पोहोचलीच पाहिजे हे वचन मला तुमच्याकडनं पाहिजे. देताय वचन? कारण धनुष्यबाण आणि मशाल आपल्यासमोर पुन्हा गद्दार धनुष्यबाण घेऊन येईल, त्याच्या आधी कोर्टाचा निकाल लागेल अशी अपेक्षा करणं आता किती योग्य आहे की अयोग्य आहे मला कल्पना नाहीये. कारण काल परवाकडे स्वतः पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन आले, अख्ख्या अख्ख्या देशात त्याची निंदा झाली. अगदी संजय राऊत तुम्ही सुद्धा निंदा केली, पण मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतोय. तुम्ही म्हणाल का? कारण एवढ्यासाठी मोदी घरी येणार म्हणून त्यांनी गणपतीला पुढची तारीख नाही दिली. आणि आमच्याकडे गणपती येतोय, तो मोदी येत आहेत, गणपती बाप्पा तुझ्याला नंतर आहे. अहो काय चाललंय थट्टा? दोन वर्ष होऊन गेली. आम्ही तुमच्याकडे जी दाद मागतो ती शिवसेनेची आहे, पण शिवसेनेच्या माध्यमातून देशातली लोकशाही जिवंत राहणारी आहे की नाही हे आम्ही तुमच्याकडनं मागतो. न्यायदेवतेवरती आमचा विश्वास जरूर आहे, पण जर न्याय वेळेमध्ये दिला गेला नाही तर त्याहीपेक्षा मोठा कोर्ट हे माझ्या समोर बसलेल्या जनतेचा न्यायालय, हे सर्वोच्च न्यायालय या देशामधलं आहे आणि त्या न्यायालयाच्या दरबारात आजपासून मी आलेलो आहे. मला न्याय तुमच्याकडनं पाहिजे, मला न्याय तुमच्याकडून पाहिजे आणि हा न्याय मिळवण्यासाठी म्हणून मी आलेलो आहे. निवडणुकीच्या वेळेला तर मी परत येईन. अनेक लोक आज शिवसेनेमध्ये आले, त्या सगळ्यांचं मी स्वागत करतोय. काही जण तर भारतीय जनता पक्षातून आलेले. आता उलटा प्रवास सुरू झाला, याचा अर्थ भाजपाचं सरकार जात आहे. नाही त्या खोक्यात आता गद्दारांना बंद करून सोडून द्यायचंय. वैजापूर जरा जरा थांबा, जरा थांबा थोडं. वैजापूरकरांना मी एक आवाहन करतोय आणि गद्दारांना दिलेलं आव्हान पण आहे. मी तर सांगतोय वैजापूरमध्ये गद्दारांनी उभं राहूनच दाखवावं. आणि जो आत्ताचा गद्दार आहे, जरा थांब रे, जर या गद्दारा गद्दाराला एक जाणीव पाहिजे होती की खरा या मतदारसंघावरती हक्क होता तो आमच्या वाणी साहेबांचा होता. पण वाणी साहेबांना मी विचारलं होतं त्यावेळेला, वाणी साहेब म्हणाले की उद्धवजी आता मी लढलो ना, तुम्ही याला द्या, हा निवडून येईल. म्हटलं अहो मला तुम्हाला उमेदवारी द्यायची आहे. तर नाही नाही साहेब याला द्या, पुढची नवीन माणसं तयार केली पाहिजे. आज वाणी साहेब असते तर या गद्दाराला उलटा टांगून चोपला असतं त्यांनी.
तू वाणी साहेबांच्या उपकाराची परतफेडी गद्दारांनी केली, गद्दारीने केलेली आहेस. आज वाणीसाहेब आमच्यात नसले तर या प्रत्येकाच्या मनामध्ये वाणीसाहेब बसलेले आहेत. आणि या वेळेला ही शिवसेना ही तुला मराठवाडा वॉटर ग्रीडचं नाही तर निवडणुकीत पराभवाचं पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, ही एकच खात्री बाळगतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.